नमस्कार, मी राजू दिवाकर दीक्षित. आज मी आपल्याशी स्वराज्य संकल्पभूमी शहागड पेमगिरी याविषयी अधिक बोलण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. मध्यंतरी संगमनेरचे आमदार सन्माननीय अमोलभाऊ खताळ पाटील यांनी विधानसभेमध्ये शहागड या दुर्गाचा विषय विधानसभेमध्ये घेतला. अमोलभाऊ, आपले मनापासून खूप खूप आभार. आपण हा विषय प्रथमतःच विधानसभेमध्ये मांडला त्याबद्दल. परंतु एक गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की या गडाचं ऐतिहासिक महत्त्व जे आहे ते अनन्यसाधारण आहे आणि त्यामुळे या गडाचं केवळ सुशोभीकरण करून चालणार नाही, तर तिथे स्वराज्य संकल्पक महाबली शहाजी महाराजांचं स्मारक होणं आवश्यक आहे. याचं कारण असं आहे की शहागड ही मराठी माणसांची मूळ प्रेरणा आहे. नेहमी आपण इतिहास जो आहे तो किती मोठा, तर जितका पुरावा तितका इतिहास. शहागडाच्या बाबतीमध्ये सोळाशे तेहतीसमध्ये शहाजी महाराजांनी या गडावरती स्वराज्याचा संकल्प घेतला, छोट्या मूर्तजाला आपल्या मांडीवरती बसवलं आणि स्वतःचं राज्य सुरू केलं आणि हे राज्य सोळाशे तेहतीस ते सोळाशे छत्तीस असं तीन वर्ष चालवलं. याचे अस्सल कागदोपत्री पुरावे आहेत. मात्र गरोदरपणाच्या कालावधीमध्ये राजमाता जिजाऊ या गडावरती होत्या याचा कागदोपत्री अस्सल पुरावा सापडत नाही. त्याच पद्धतीने बाजीराव आणि मस्तानी हे या गडावरती होते याचाही कोणताही कागदोपत्री पुरावा सापडत नाही. आणि त्यामुळं जितका कागद जितका पुरावा तितका इतिहास या न्यायाने शहागडाचा इतिहास म्हणजे शहाजी महाराजांनी स्थापन केलेलं राज्य आणि या गडावरती घेतलेला स्वराज्याचा संकल्प. या घटनेचे परिणाम काय झाले, याचा सगळ्यात मोठा परिणाम झाला तो शहाजहानवरती. शहाजहान आदिलशहाला जे पत्र लिहितो त्या पत्रामध्ये म्हणतो की तुम्ही शहाजी महाराजांना कमी समजू नका. हा जो माणूस आहे या माणसामध्ये स्वतःचं हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याची ताकद आहे आणि तसे प्रयत्न तो करताना दिसतो आहे. आणि म्हणून शहाजहानने आपलं सैन्य सोळाशे छत्तीसमध्ये शहाजी महाराजांवरती पाठवलं, आदिलशहावरती दडपण आणलं आणि दोन्ही सैन्यांमुळे शहाजी महाराजांना आपला अट्टहास सोडून द्यावा लागला आणि माहुलीचा तह करावा लागला. हा जो इतिहास आहे हा इतिहास मराठी माणसाच्या अस्मितेचा इतिहास आहे. त्यावेळेला शहाजी महाराजांनी हे जे पाऊल उचललं त्यामुळे संपूर्ण मराठी माणसामध्ये आपण स्वतःचं राज्य निर्माण करू शकतो, आपण हिंदवी स्वराज्य निर्माण करू शकतो, हा आत्मविश्वास जागृत झाला. आणि त्यामुळे या घटनेकडे पाहताना आपल्याला संपूर्ण मराठी माणसाच्या अस्मितेचा विषय म्हणून, संपूर्ण मराठी माणसाच्या स्वराज्य स्थापनेचा पायाभूत विषय म्हणून याच्याकडं ज्या पद्धतीने पाहायला पाहिजे होतं, दुर्दैवाने ते पाहिलं गेलं नाही. आणि त्याच्यामुळे आधीच्याही संगमनेर तालुक्यातल्या आधीच्याही राजकीय लोकांनी गडाचं सौंदर्यीकरण करण्यापुरतं मर्यादित दृष्टिकोन ठेवला आणि आजही तो दृष्टिकोन त्याच्या पलीकडे जाताना दिसत नाही. सगळ्यात महत्त्वाची महाराष्ट्राच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शहागडावरती शहाजी महाराजांचं स्मारक होणं, भव्य स्मारक होणं, की जे स्मारक हे मराठी माणसाला त्याची अस्मिता, त्याचा स्वाभिमान, आपण तलवार हातात घेऊ शकतो आणि स्वतःचं राज्य निर्माण करू शकतो, ही जी प्रबळ इच्छाशक्ती आहे, ही इच्छाशक्ती निर्माण करणारी भूमी म्हणून आपल्याला इथे शहाजी महाराजांचं स्मारक निर्माण करावं लागेल. आधीची जी पिढी आहे त्या पिढीला याची तितकीशी जाणीव नव्हती. याचं कारण मुळात शहाजी महाराजांच्या इतिहासावरती आत्तापर्यंत जो झालेला अन्याय आहे त्याच्यामुळे इतिहास सुरू व्हायचा तो शिवाजी महाराजांच्या बालपणापासून, आणि म्हणून शहाजी महाराजांनी स्वराज्य संकल्प घेतला होता. याचे अस्सल कागदोपत्री पुरावे जे आहेत ते जसे जसे बाहेर येत आहेत, इतिहासकार जसे जसे ते उजेडात आणतायत, तसा तसा हा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचतोय, जो आधीच्या पिढीला फारसा माहिती नव्हता. आणि म्हणून आपल्या पिढीची ही मोठी जबाबदारी आहे की या शहागडावरती स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांचं स्मारक, भव्य स्मारक होणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या पिढीला काम करावं लागणार आहे, अन्यथा पुढची पिढी जी आहे ती आपल्या पिढीला माफ करणार नाही.
माझ्या वडिलांचा मृत्यूपूर्वीचा एक व्हिडिओ माझ्याकडे आहे. त्याच्यामध्ये वडिलांनी तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. एक गोष्ट सांगितली ती म्हणजे माझे आजोबा प्रल्हाद दीक्षित हे स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांचं छोटं का असेना परंतु एखादं स्मारक व्हावं. आम्ही आमच्या पद्धतीने ते स्मारक पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. दुसरी गोष्ट ते कायम सांगायचे ती म्हणजे शहागडावरती स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांचं स्मारक व्हायला पाहिजे. दुर्दैवाने अजूनही या गोष्टीला आम्ही सुरुवात करू शकलेलो नाही. आणि तिसरी गोष्ट ते सांगायचे की मरेपर्यंत आलेल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करा. आणि म्हणून कायम माझ्या मनामध्ये ही गोष्ट, ही ही खंत ही कायम असते की शहागडावरती स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांचं स्मारक व्हायला पाहिजे. पेमगिरी गावामध्ये सुद्धा शेतकरी वर्ग आहे, त्यांचे दैनंदिन प्रश्न आहेत. मी आज चाकणमध्ये शौर्यभूमी श्री संग्रामदुर्ग इथे काम करणाऱ्या युवकांचं योगदान, त्यांचा उत्साह जो पाहतो, त्यांचं शासनाकडे फॉलोअप करण्याची पद्धती, त्यांची इथं हा किल्ला पूर्ववत करण्यासाठी जे जे ते करण्याचा जे प्रयत्न करतात, त्यांचा जो उत्साह, त्यांचे योगदान ज्या पद्धतीचे ते मी पाहतो आणि त्याच वेळेला पेमगिरीच्या शहागडावरती चाललेलं काम पाहतो, त्यावेळेला मला याच्यामध्ये प्रचंड तफावत जाणवते. कदाचित याचं कारण पेमगिरीमध्ये शेतकरी वर्ग आहे, त्यांचे दैनंदिन त्यांच्या त्यांच्या समस्या आहेत आणि त्यामुळे शहागडावरती लक्ष देण्यासाठी त्यांच्याकडे तेवढासा पुरेसा वेळ नाही. परंतु सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे दृष्टिकोनाचा अभाव. पेमगिरीमध्ये सप्ते होतात, यात्रा होते, शिवजयंतीसारखे कार्यक्रम होतात, परंतु पेमगिरीमध्ये सर्व युवकांनी एकत्र येऊन भाद्रपद शुक्ल पंचमीला म्हणजे गणपती बसतात त्याच्या दुसऱ्या दिवशी स्वराज्य संकल्प दिन साजरा करण्यामध्ये उत्साह आढळत नाही. त्याच पद्धतीने अठरा मार्चला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शहाजी महाराजांची जयंती साजरी होते, परंतु पेमगिरीमध्ये अशी जयंती साजरी होत नाही.
ह्या खूप छोट्या गोष्टी आहेत. पेमगिरीतल्या एकाही संस्थेला शहाजी महाराजांचं नाव नाही. या स्वराज्य संकल्प भूमीला कुठंही कोणत्याही सहकारी शासकीय अशा संस्थेला कोणतंही नाव दिलं गेलेलं नाही. शहागड प्रतिष्ठान म्हणून एक संस्था काम करते आहे. या गडावरती पेमादेवी ट्रस्ट म्हणून देखील एक संस्था आहे. परंतु ज्या पद्धतीने आपल्याला शहाजी महाराजांचा इतिहास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उभा केला पाहिजे त्या पद्धतीने काम होताना दिसत नाही. याचबरोबर संगमनेर तालुक्याचं सुद्धा, संगमनेर तालुक्यातला हा एकमेव ऐतिहासिक किल्ला आहे. दुसरी गोष्ट अशी की स्वराज्याच्या संकल्पाची भूमी सुदैवाने संगमनेर तालुक्याच्या नशिबात आहे. संगमनेर तालुक्याचं सुद्धा जे योगदान असायला पाहिजे ते योगदान शहागडावरती स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांचं स्मारक व्हावं यासाठीचं योगदान संगमनेर तालुक्यामधून मिळत नाही. ना राजकीय क्षेत्रातल्या लोकांकडून मिळतं, ना सांस्कृतिक क्षेत्रातल्या लोकांकडून मिळतं, ना सामाजिक क्षेत्रातल्या लोकांकडून मिळतं. परंतु मला कोणाला दोष द्यायचा नाही. मला तुम्हाला सगळ्यांना नम्रतेची विनंती करायची की आपल्या मध्ये असणारी कस्तुरी सोडून आपण त्या मृगासारखे जे पळतो आहोत त्याच्यातून आपल्याला काहीही मिळणार नाही. आपली कस्तुरी आपल्याला ओळखता आली पाहिजे. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराजांनी तीन वर्ष केलेलं राज्य हे संपूर्ण मराठी माणसाला मी राज्य करू शकतो ही जी भावना आहे, हा जो आत्मविश्वास दिलेला आहे तो क्षण या शहागडाने अनुभवलेला आहे. ही गोष्ट आम्ही नीट लक्षात घेतली पाहिजे. आणि या गोष्टीसाठी पेमगिरीतील सगळ्यांनी, संगमनेर तालुक्यातील सर्वांनी आणि विशेषतः विद्यमान नवयुवक आमदार अमोलभाऊ खताळ पाटील यांनी, त्याचबरोबर माजी आमदार बाळासाहेब थोरात यांनी, त्याचबरोबर सुजयजी विखे पाटील यांनी, राधाकृष्ण विखे पाटील यांनी, या सगळ्यांनी मिळून शहागडावरती शहाजी महाराजांचं स्मारक घडवण्याचं ऐतिहासिक काम हाती घेतलं पाहिजे. आणि त्याला राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब असतील किंवा भोसले घराण्यातील वेगवेगळ्या व्यक्ती असतील, या सगळ्यांनी नेटाने आणि उत्साहाने याला पाठिंबा दिला पाहिजे. ही घटना होणं ही मराठी माणसाच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. एवढीच मी कळकळीची विनंती आपल्या सगळ्यांना करतो आहे. मध्यंतरी पासष्ट देशांमध्ये शिवकार्याचा प्रसार आणि प्रचार करणारे सन्माननीय डॉक्टर संदीपजी महिंद गुरुजी यांनी शहागडावरती येऊन शहागडाचा इतिहास जो आहे तो अत्यंत तळमळीने सांगितला. आपण तो समजून घेतला पाहिजे.
किल्लेदार फिरंगोजी नरसाळा स्मारक प्रतिष्ठान स्वराज्य संकल्प दिन साजरा करण्यासाठी चाकणवरून पेमगिरीला येतं. ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. आणि संगमनेर तालुक्यातील पेमगिरीमधील आणि पेमगिरी पंचक्रोशीतील सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे की शहागडावरती स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज यांचं भव्य स्मारक व्हावं यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे. त्याचबरोबर पेमगिरी प्रतिष्ठानचे रोहितजी डुबे पाटील यांनी देखील प्रयत्न केलेले आहेत. त्यांनी पुण्यामध्ये एका महाविद्यालयामध्ये शहाजी महाराज अध्यासन निर्माण करण्यासाठी त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केले. तर हे सगळे प्रयत्न जे आहेत हे सगळे प्रयत्न होत आहेत, परंतु अत्यंत संथ गतीने होत आहेत. आपल्याला याला वेग द्यावा लागेल आणि हे काम कोणा एकट्या दुकट्याचं काम नाही, सगळ्यांना मिळून स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज यांचं स्मारक शहागडावरती होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. महाराष्ट्राच्या इतिहासाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, मराठी माणसाच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे, महाराष्ट्रातील राजकीय आणि सामाजिक चळवळीच्या दृष्टीने आणि क्रांतीच्या दृष्टीने सुद्धा ती अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. धन्यवाद.